सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीसह पगारातही होणार बंपर वाढ. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर मार्चपासून बदलणार डी एचा फॉर्म्युला, डी ए वाढीसह पगारातही होणार बंपर वाढ. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात या वर्षातील पहिली डी ए वाढ करण्यात आलेली नाही. मात्र आता कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये लवकरच वाढ केली जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मार्च महिन्यात कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून मोठी भेट दिली जाईल. केंद्र सरकारकडून मार्च महिन्यापासून कर्मचाऱ्यांच्या डी एचा फॉर्म्युला बदलला जाऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ केली जाण्याची शक्यता आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डी ए वाढीचा मोठा लाभ मिळणार आहे. तर डी एचा नवीन फॉर्म्युला. लोकसभा निवडणुकांपूर्वी केंद्र सरकारकडून लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा लाभ दिला जाणार आहे. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये चार टक्के डी ए वाढ केली जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. जर महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यात आली तर कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जाऊ शकतो. महागाई भत्त्यात वाढ झाल्यानंतर पगारात देखील वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मार्च महिन्यात वाढ करण्यात आली तरी कर्मचाऱ्यांना याचा लाभ एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून दिला जाणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोन वेळा वाढ करण्यात येत असते. जानेवारी ते जून या दरम्यान पहिली डी ए वाढ केली जाते, तर जुलै ते डिसेंबर दरम्यान दुसरी डी ए वाढ केली जात असते. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्यांचा मोठा लाभ होत असतो. तर इतका वाढणार पगार पाहूया. एखाद्या कर्मचाऱ्यांना मूळ पगार हा तीस हजार रुपये असेल आणि डी एमध्ये चार टक्के वाढ झाली तर त्यांना पगारात एक हजार दोनशे रुपयांची वाढ मिळेल. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या डी ए वाढीसोबतच त्यांच्या फिटमेंट फॅक्टरमध्ये देखील वाढ केली जाऊ शकते. सध्या कर्मचाऱ्यांना दोन पॉईंट साठ फिटमेंट फॅक्टर दिला जात आहे. जर यामध्ये वाढ झाली तर कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर हा तीन पॉईंट झिरो होऊ शकतो.